नमस्कार विद्यार्थी मित्रांनो द काय जण कॉम्पिटेटिव्ह फोरम मध्ये आपलं स्वागत आहे आज या ठिकाणी आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीस याच्यासाठी या परीक्षेमध्ये वारंवार येणारे जे काही आंतरराष्ट्रीय संघटना आहेत त्याच्या आपण काय करणार डिटेल एक्सप्लेनेशन या ठिकाणी काय करणार का पाहणार आहोत या ठिकाणी ते दोन हजार पंचवीस चोवीस या चालक उडामोडीवर आधारित काही ठिकाणी क्वेश्चन असणार आहे त्या ठिकाणी आता आंतरराष्ट्रीय संघटना तसं भाग बघायला गेलं तर कसाही अर्थव्यवस्थेचा भाग येतात अर्थव्यवस्थेच्या भाग येतात या ठिकाणी तरी काय केलं पोलीस भरती जिकी फिक्स है क्या? फिक्स नाही ठिकाणी मॅक्झिमम पंचवीस पार्काला काय केिकी या ठिकाणी विचारले जातात पण हा फिक्स नाही कारण कधी कधी पंचेचाळीस चाळीस मार्काला सुद्धा जी काही विचारले जाते त्यामध्ये सहा केला आंतरराष्ट्रीय संघटना मॅक्झिमम एक ते दोन मार्काला या ठिकाणी काय केले जातात तुम्हाला विचारले जातात काही काय असे आहेत की जिल्हे आहेत पोलिस भरतीमध्ये कि त्या जिल्ह्याला विचारलंच नाही त्यामुळे पॅटर्न फिक्स नाही याचा विचारते ना विचारते मॅक्झिमम बघायला तर तसं सरासरी काही एक ते दोन मार्काला काही तुम्हाला या ठिकाणी संघटना विचारलेल्या आहेत आंतरराष्ट्रीय संघटना त्या आपण अत्यंत महत्वाची काही संघटना आहे त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यावरती वारंवार क्वेश्चन विचारले जातात या ठिकाणी ते डिटेल एक्सप्लेनेशन पुढे आपण बघूच चला या ठिकाणी बघा पहिला आपण काय घेतलं या ठिकाणी डब्ल्यूच घेतले म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन या ठिकाणी काय केलं जातात तुम्हाला लॉंग मध्ये सुद्धा या ठिकाणी विचारलं जातो त्यामुळे सुद्धा तुम्ही बघणे गरजेचे आहे या ठिकाणी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असे म्हणतात लॉन्ग मध्ये सुद्धा विचारलं जातो पण याचे मुख्यालय कुठे असे ठिकाणी तुम्हाला काय केला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे या ठिकाणी बघा तर हे मुख्यालय कुठं असणार आहे तुमचं जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी असणार आहे बघा पुढे तर जागतिक आरोग्य संघटना किती सात एप्रिल एकोणीशे अठ्ठेचाळीसला काय केलीची स्थापना केलेली ठेवा सात एप्रिल एकोणीशे अठ्ठेचाळीस ला केलेली आहे साल सुद्धा महत्वाचा आहे ठिकाणी तुम्हाला विचारतात असे किंवा याचा लॉंग फर्म सुद्धा विचारतात जसं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन तसे त्याचे मुख्यालय सुद्धा काय केले के क्वेशन विचारले जातात स्थापना मुख्यालय मुख्यालय कुठे आहे तरी ठिकाणी जिनिवा इत आहे किंवा सुद्धा असं तुम्हाला तिथे ऑप्शनमध्ये देतील शेवट तर संचालक कोण आहेत त्याचे टेड्रोस एड हेनॉम हे आहेत सध्या सदस्य कि सदस्य असे तुम्हाला किती किती विचारत नाही त्या ठिकाणी लक्षात घ्या महत्वाचं काय ते तर स्थापना मुख्यालय कुठं आहे ते असं ते विचारतात तुम्हाला दोन तीन क्वेश्चन याच्यावर विचारतात त्याचा उद्देश काय जागतिक जागतिक लेवलला काय आरोग्य संघटना प्रत्येक राष्ट्राची जास्त पण जागतिक लेव्हलला जर जास्त रोगराई पसरले तर जागतिक लेवलला आणीबाणी घोषित जसं कोरोनामध्ये झाले होते आणीबाणी घोषित त्यांनी केलेली होती ठिकाणी बसेच रोगराई पसर रोग पसरले होते त्यावेळी सुद्धा काही जागतिक आणीबाणी इतर राष्ट्रांमध्ये पसरले जातात वेगवेगळे रोग त्यामुळे एका संस्था असावी आंतरराष्ट्रीय म्हणून ते वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन स्थापन केलेली आहे या ठिकाणी चला पुढे याचं उत्तर काय असणार उत्तर असणार आहे ठिकाणी पुढे काय दिले ले? ब्रिक्स परिषद दिलेली आहे ब्रिक्स परिषद बघा या ठिकाणी बघू ब्रिक्स ब्रिक्स काय असतो पाच देशाचा समूह आहे यापूर्वी ब्रिक्स फक्त का बी आर आय सी होतं म्हणजे काय दिले देशाचे नाव आहेत ब्राझील रशिया इंडिया चायना आणि काय साऊथ आफ्रिका असे नाव आहेत या ठिकाणी बघा ब्रिक्सचे त्यामुळे काय झालं होतं पहिलं बी आर आयसीस होतं फक्त ते यस जोडलं म्हणजे काय दोन हजार दहा मध्ये काय झालं दक्षिण आफ्रिका ठिकाणी सामील झालं त्यापासून ब्रिक्स असं काय केलं जातं ब्रिक्स हा आ, ब्रिक्स म्हणजे विटेपासून असं काय केलं ती शब्द तयार केला ब्रिक्स ब्रिक म्हणून स्थापना कधी झाली आहे दोन हजार सहा झाली पहिली परिषद कधी झाली स्थापना झाला पण पहिली परिषद कधी झाली दोन हजार नऊ मुख्यालय कुठे आहे मुख्यालय विचारतात कधी शांघाई चीन येथे मुख्यालय आहे ठिकाणी ब्रिक्स देश कुठले आहेत बघा बी म्हणजे ब्राझील आलं म्हणजे दुसरं आर म्हणजे काय रशिया आलं आय म्हणजे इंडिया आलं सी म्हणजे चायना आले येस म्हणजे साऊथ हे ब्रिक्स काय काय तुमच्या लॉंग फार्म असणार आहे नवीन सदस्य कुठलं इजिप्त इथोफिया इराण सौदी अरेबिया सौद अरब सौद अरब, अरब अमिरात हे ठिकाणी सदस्य आहेत याच्यावर सुद्धा क्वेश्चन तुम्हाला विचारले जात आहे ठिकाणी आपल्याला प्रश्न काय बघा संघाचे मुख्यालय कुठे या ठिकाणी विचारलेलं आहे तुम्हाला शांघाय चीन या ठिकाणी मुख्यालय असणार आहे बघा ब्रिक्स ब्राझील रशिया इंडिया चायना साऊथ अफ्रिया असं आहे ठिकाणी लक्षात ठेवा कोण कोणत्या देशाचा समावेश होतील विचारतील पुढं बघा इथं काय झाले दोन हजार पंचवीस नु झालं सहा सात जुलै दोन पंचवीस नुसून झालं काय झाले ब्राझील मध्ये त्रियोद येथे काय झालेले इथं हे ची काय परिषदे झालेली आहे लक्षात ठेवा इथे ब्रिक्सचे अध्यक्षपद कोणाकडे ब्राझीलकड होते काही लक्षात ठेवा कुठे झालत त्रिवोद जानेवारी येथे झालते नवे सदस्य कोणा इंडोनेशियात दहा पूर्ण सदस्य बनलेला आहे टोटल दहा झाले बघा इथे काय युनायटेड नेशन संदर्भात मुख्यालय कुठे आपल्याला विचारले पुढे बघा युनायटेड नेशन म्हणजे काय इथे स्थापना केलेलं काय केली चोवीस ऑक्टोबर एकोणीशे पंचेचाळीसला स्थापना केलेली आहे कधी स्थापना केलेली आहे चोवीस ऑक्टोबर एकोणीशे पंचेचाळीस स्थापना केलेली आहे सर चिटणीस कोणा एटोनो गोटोरेस या ठिकाणी आहेत याचे बघा संयुक्त राष्ट्राच्या या ठिकाणी आहेत बघा या ठिकाणी तर याचं युनाटे नेशनचं मुख्यालय कुठं युनायटेड नेशनच मुख्यालय कुठं असणार या ठिकाणी दिलेलं अजून युनायटेड नेशन या ठिकाणी दिलं म्हणजे कुठलं असणार तुमचं न्यूयॉर्क या ठिकाणी असणार आहे तुमचं त्यांचं मुख्यालय या ठिकाणी असणार आहे याचं चला पुढे बघा तर न्यू डेव्हलपमेंट बँक दिले काय दिले न्यू डेव्हलपमेंट बँक कुठे आहे ठिकाणी तुम्हाला विचारले लॉंग फर्म सुद्धा याच लक्षात घेणे गरजेचे आहे न्यू डेव्हलपमेंट बँक असा यनडीबी चा लॉंग फर्म आहे ठिकाणी बघा न्यू डेव्हलपमेंट बँक बँक म्हणजे काय कर्ज देण्यासाठी काय करते महत्वाची आहे ठिकाणी बघा न्यूल कधी स्थापना केलेली आहे पंधरा जुलै दोन हजार चौदा रोजी काही ठिकाणी स्थापना केलेली आहे कधी स्थापना आणि मुख्यालय कुठे आहे त्याचं चीन या ठिकाणी मुख्यालय त्याला काय म्हणतात ब्रिक्स परिषदेद्वारेच काय स्थापन केलेली ब्रिक्स ग्रुप असे म्हणतात त्याचं प्रमुख कोण आहे डिस ला रुसेफ या ठिकाणी आहे ते पुढे तेव्हा कुठं चीन या ठिकाणी मुख्यालय आहे तेच दोन नंबर ऑप्शन असणार आहे तुमच्या कुठे झाली ती बैठक ब्राझील जनवरी झाली होती चार पाच जुलैला झाली होती बघा तर वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन असतात ते काही व्यापारासाठी एक समिती स्थापन केलेली म्हणजे ऑर्गनायझेशन स्थापन केलेली आहे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन हे केलेलं फॉर्मे सुद्धा लक्षात घ्या वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन हे सुद्धा तुम्हाला काही परीक्षेमध्ये विचारतात बरेच वेळेला विचारले तुम्ही पेशंट चेक करून बघा तर जिनिओ सिझरिटी काय वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनच मुख्यालय आहे ठिकाण बघा स्थापना कधी केलेली आहे त्याची एक जानेवारी एकोणीशे पंच्याण्णव ला केलेली आहे जिन्वर स्वित्झर्लंड आहे आणि सरचिटणीस आहे त्या ठिकाणी मार्च दोन हजार चोवीस या काळात काय संयुक्त अरब अमिरात या ठिकाणी अबुधाबी येथे काय झाली त्याची परिषद झालेली होती जागतिक व्यापार संघटना दोन चोवीस मध्ये झाली संयुक्त अरब अमिरात या ठिकाणी बघा युनायटेड नेशन बघा युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम या ठिकाणी तुमच्या या ठिकाणी काय असेल युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे तुमचा लॉंग फॉर्म असेल युनायटेड नेशन हा काय डेव्हलपमेंट असेल डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट हा प्रोग्राम ह्याचा तर या ठिकाणी काय मुख्यालय कुठं आहे तुम्हाला या ठिकाणी काय प्रश्न विचारलेला आहे त्यांनी ठिकाणी युनायटेड नेशन संदर्भात राष्ट्र विकास परिषद असे म्हणतात त्याला तुम्हाला विचारताना काय केलं जातं इंग्लिशमध्ये सुद्धा काय केलं जातं लाँग फॉर्म विचारलं सरळ देत नाहीत पण इंग्लिश मध्ये तुम्हाला विचारला जातो तर स्थापना किती त्यांची बावीस नोव्हेंबर एकोणीशे पासष्ट आहे ठिकाणी मुख्यालय कुठं आहे न्यूयॉर्क युएसी ठिकाणी सध्या अध्यक्ष कोण आहे अचिम स्टेनर हे मुख्यालय आहे म्हणजे अध्यक्ष आहे अचिम स्टेनर या ठिकाणी बघा तर कुठं सांगितलं इथं न्यूयॉर्क युएसी इथे काय त्याचे मुख्यालय असणार आहे ठिकाणी बघा पुढे बघा या ठिकाणी बिमस्टिक बिमस्टेक संदर्भात काय तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे बघा मुख्यालय कुठं आहे तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे हे कुठं असणार आहे तुमच्या इथं बिमस्टेकच बघा आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं काय लॉंग फोर महत्वाचं आहे तिकडन बघा बे ऑफ बेंगॉल काय म्हणतात तिकडे बघा बे ऑफ बे ऑफ बेंगॉल इनिशिएटिव्ह इनिशिएटिव्ह फॉर मल्टी मल्टीसेक्टरल मल्टीसेक्टरल टेक्नॉमिकल टेक्निकल आणि इकॉनॉमिक कॉपरेशन टेक्निकल इकॉनॉमिक कॉपरेशन कॉपरेशन असते काय माहिती आहे लॉंगपर्म सुद्धा तुम्हाला तर लक्षात ठिकाणी बघा तर पुढे बघू इकडे बंगालचा उपसागर बंगालचा उपसागर ते बहु क्षेत्रीय तांत्रिक आणि आर्थिक सहकार्य साधण्यासाठी काय आणि उपक्रम हा बिमस्टेक उपक्रम सुरू केलेला आहे तर स्थापना कधी या ठिकाणी बघा बिमस्टेकची सहा जून एकोणीशे किती असताना या ठिकाणी सहा जून एकोणीशे सत्याण्णव बिमस्टेकची स्थापना आहे ठिकाण बघा तर मुख्यालय कुठे ढाका या ठिकाणी आहे सरचे कोण इंद्रमणी पांडे या ठिकाणी आहेत सदस्य देश कोण कोण आहे सदस्य देश सुद्धा विचारतात बांगलादेश आहे भूतान आहे भारत नेपाळ श्रीलंका म्यानमार जे काही भारत शेजारचे देश आहे म्हणजे किनार बंगालच्या जे कडन का जे काही देश आहे त्याच्या या ठिकाणी समावेश केलेला आहे म्हणून बे ऑफ बंगाल म्हणजे बंगालचा उपसागर या ठिकाणी असं म्हणतात या ठिकाणी बघा आणि हे जे मुख्यालय कुठे आहे तर ढाका बांगलादेश या ठिकाणी असणार आहे या ठिकाणी बघा ढाका बांगलादेश या ठिकाणी असणार आहे या ठिकाणी आणि हे जे दोन हजार पंचवीस ची जी काही सहावी परिषद झाली दोन हजार पंचवीस सहावी परिषद झाली ती कुठे झाली होती थायलंड या ठिकाणी झाली होती थायलंड या ठिकाणी झालेली होती लक्षात पंचवीस चे करंट बेसनुसार सहावी परीक्षा थायलंड झाली होती लक्षात ठेवा जागतिक बँकेचे मुख्यालय कुठे आहे बा जागतिक बँकेचे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचे मुख्यालय कुठं वर्ल्ड हे बघा वर्ल्ड ट्रेड बँकचे काय ते ठिकाणी बिल्डिंग आहे वर्ल्ड वर्ल्ड बँक लक्षात बँक असं लॉंगोर वर्ल्ड बँक झाली एक एकोणतीस काय म्हणते जुलै जुलै एकोणीशे चोवेचाळीस ला काय झालेली जुलै एकोणीशे ला काय स्थापना झाली मुख्यालय कुठे वॉशिंग्टन डीसी या ठिकाणी अमेरिकेला आहे अध्यक्ष कोण आहेत अजय बंगा आहेत एमडी आणि सीओपो जे काय असतील ते सगळ्या संदर्भात अध्यक्ष कुठे अजय बंगा आपले भारतीय युक्ती आहेत बऱ्याच सुद्धा आम्हाला काय केलेलं आहे ग्रुप सीला प्रीला काही आहेत विचारलेलं आहे सुद्धा सीला विचारले आहेत एमपीसी अभ्यास करताना अत्यंत महत्वाचे आहेत म्हणजे मुख्यालय कुठे तुमचं वॉशिंग्टन डीसी या ठिकाणी येईल चला पुढे बघू युनायटेड नेशन युनायटेड नेशन इन्व्हायरमेंट प्रोग्राम म्हणजे युएनएी चे मुख्यालय कुठे आहे ते ठिकाणी तुम्हाला काय विचारलेलं आहे एनव्हायरमेंट प्रोग्राम संदर्भात आहे संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्य म्हणजे काय केलं युएनएपीचा कार्यक्रम सांगितलेला संयुक्त राष्ट्र पर्यावरण कधी स्थापना केलेली बा युएनएपीच्या ठिकाणी कधी केलेली आहे पाच जून एकोणीशे कधी आहे बहात्तर ला केलेली आहे पाच जून एकोणीशे बहात्तर ला स्थापना केलेली आहे मुख्यालय कुठे आहे तिकडे नैरोबी केनिया ठिकाणी जो काय मुख्यालय आहे कार्यक्रम संचालक कोण आहेत इगर ऍड्रेसन या ठिकाणी आहेत मुख्यालय कुठे आहे नैरुबी किरण त्याच्यावरच आपल्याला काही क्वेश्चन घेतलेलं आहे आपण बाय तर त्याचे मुख्यालय कुठे आहे असं ठिकाणी काय केनिया तसं नाही केनिया या ठिकाणी त्याचं उत्तर असणार आहे त्या ठिकाणी काय बाबा युनायटेड नेशन इन्स्की संदर्भात काही क्वेश्चन विचारले कुठे आहे मुख्यालय कुठं आहे युनायटेड नेशन एज्युकेशनल सायंटिफिक अँड कल्चर ऑर्गनायझेशन म्हणजे बाबा युनायटेड युनायटेड नेशन युनायटेड नेशन सायंटिफिक सायंटिफिक अँड कल्चर सायंटिफिक एज्युकेशनल कल्चर सायंटिफिक काय ना एज्युकेशनल आलं एज्युकेशनल सायंटिफिक आहे काय तुमचं कल्चर आल सायंटिफिक कल्चर या ठिकाणी तुमचं असं लॉंग फर बसणार आहे लक्षात ठेवा लॉकप्रोसा महत्वाचं ठिकाणी युनायटेड नेशन एज्युकेशनल मतलब युनायटेड नेशन एज्युकेशनल शब्द त्यातला पॉईंट आउट एजुकेशनल सायंटिफिक अँड काय कल्चर हे तीन शब्द महत्वाचे युनायटेड नेशन बरोबर आहे एज्युकेशनल सायंटिफिक एज्युकेशन सायंटिफिक आणि काय कल्चर हे ऑर्गनायझेशन आहे स्थापना कधी युनेस्को युनेस्कोची तर सोळा नोव्हेंबर सोळा नोव्हेंबर एकोणीशे पंचाळीसला स्थापना आहे कुठं मुख्यालय पॅरिस फ्रान्स या ठिकाणी मुख्यालय सर सिटन स्कूल आंध्रे अजोले हे आहे मुख्यालय कुठे या ठिकाणी तुमचं असणार आहे पॅरिस फ्रान्स या ठिकाणी उत्तर तुमचं असणार आहे चला पुढे बघू एस सीओ म्हणजे काय शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन शांघाय काय दिले शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन असं तुमचं इथं लॉन्ग फॉर्म आहे मुख्यालय केले कुठे या ठिकाणी बघा त्याचं शांघाई चीन या ठिकाणी काय तुमचं उत्तर म्हणजे बिजिंग चीन येते कुठं असणार आहे बिजिंग चीन पुढे बघू जे काय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन एससीओ म्हणजे कुठं असणार आहे पंधरा जून पंधरा जून कधी केलेले दोन हजार एक लाई केले ची काही काय स्थापना केली मुख्यालय मुख्याय कुठं असणार तुमची बिजिंग चीन, आ आ है, है, चीन है, है, या ठिकाणी असणार आहे झांग मिंग या ठिकाणी हे आहेत तर त्यामुळे सदस्य देश कोणते असणार नसणारे सुद्धा भारत तर त्या समाज भारत आहे पाकिस्तान आहे चीन आहे रशिया आहे कझाकिस्तान उफगिस्तान म्हणजे काय उत्तरेकडे आपले जे काही जम्मू काश्मीर साईडचे जे काही आपले हे देश आहेत देशाच्या ठिकाणी समावेश केले लक्षात घ्या तुम्ही आहे किर्गिस्तान आहे तर ठिकाणी समावेश केलेला आहे ठिकाणी रशिया सुद्धा या ठिकाणी महत्वाचा आहे चीन रशिया महत्वाचं आहे आणि भारताचे काय उत्तरेकडील जे काय ते राज्य सुद्धा या ठिकाणी काय केलेले समावेश केलेला आहे लक्षात म्हणजे शांघाय कॉपरेशन ऑर्गनाईज दोन हजार बिजिंगला स्थापना आहे तर उत्तर काय असणार आहे तुमचं बीजिंग चीन या ठिकाणी तुमचं उत्तर असणार आहे ठिकाणी बघा नासा नासाचे काय केले नॅशनल एरोनॉटिक आणि स्पेस ऑर्गनायझेशन दिले नॅशनल एरोनॉटिक स्पेस ऑर्गनायझेशन मुख्यालय कुठे आहे असे विचारले तुम्हाला ते बघा नॅशनल एन ए टी आय ओ एन ए नॅशनल एरोनॉटिक स्पेस ऑर्गनायझेशन दुसरं काय स्पेस ऑर्गनायझेशन असं संदर्भ विचारलेलं आहे ना कुठे युएसए अंतराळ संस्था आहे स्थापना कधी एकोणतीस जुलै एकोणीशे अठ्ठावन्न या ठिकाणी स्थापना आहे वॉशिंग्टन डीसी ठिकाणी झाले अध्यक्ष बिल नेल्सन या ठिकाणी आहेत मृदवा सर्वाच्या फायद्यासाठी असा आहे तर कुठं असणार आहे तुमच्या या ठिकाणी बघा वॉशिंग्टन डीसी या ठिकाणी बघा बघायला वॉशिंग्टन डीसी या ठिकाणी असणार आहे मुख्यालयचं दोन नंबर उत्तर तुमचं असणार आहे या ठिकाणी इंटरनॅशनल मेरिटाईम ऑर्गनायझेशन असणार आहे या ठिकाणी बघा इंटरनॅशनल मेरीटाईम ऑर्गनायझेशन म्हणजे आंतरराष्ट्रीय सागरी संघटना असणार आहे कधी स्थापना याची सतरा मार्च एकोणीशे अठ्ठेचाळीस ला काही ठिकाणी स्थापना आहे या ठिकाणी बघ मुख्यालय कुठं आहे ठिकाणी बघा लंडन येथे म्हणजे युनायटेड किंगडम आहे ठिकाणी आहे बा म्हणजे कुठं आहे लंडन येथे युनायटेड किंगडम इंटरनॅशनल मेरिटाइम ऑर्गनायझेशन आहे लक्षात ठेवा मुख्य लंडनला बघा या ठिकाणी नॉर्थ अटलांटिक ट्रेटी ऑर्गनायझेशन म्हणजे नाटोची संघटना संदर्भात तुम्हाला विचारलेलं आहे ठिकाणी नाटो म्हणजे काय उत्तर अटलांटिक करारासाठी केलेलं आहे ट्रीटी ऑर्गनायझेशन म्हणजे नाटो असं म्हटलं जातं स्थापना कधी नाटोची बघा चार एप्रिल एकोणीशे एकोणपन्नास आहे डेट तुम्हाला एक्झॅक्ट काय सुद्धा असेल तर डायरेक्ट सुद्धा विचारतात तुम्हाला तर सध्या एकतीसवा सदस्य कुठला आहे ठिकाणी फिनलँड आहे बत्तीसवा कुठला आहे तुमच्या ठिकाणी लक्षात ठेवा स्वीडन आहे कुठला आहे स्वीडन तुमचा बत्तीसवा सदस्य या ठिकाणी झालेला आहे नाटोचा मुख्यालय कुठला आहे ब्रुसलेस बेल्जियम या ठिकाणी त्यांचं मुख्यालय असणार आहे सदस्य कुठला स्वीडन आहे लक्षात ठेवा नाटोस कुठला आहे ब्रुसलेस बेल्जियम या ठिकाणी नाटोच काय नॉर्थ अटलेटिक हे लक्षात ठेवा लॉंग फॉर्म लक्षात नॉर्थ अटलांटिक टेरिटरी ऑर्गनायझेशन टेरिटरी ऑर्गनायझेशन म्हणतो नॉर्थ अटलांटिक टेरिटरी ऑर्गनायझेशन आहे ठिकाणी युनिसेफ युनायटेड नेशन चिल्ड्रन फंड म्हणजे मुख्यालय कुठं आहे ठिकाणी तुम्हाला काय केलं विचारलेलं आहे याच्या संदर्भात आपण पुढे बघू युनायटेड नेशन चिल्ड्रन्स फंड युनिसेफ दिले बाकी झालेला युनिसेफ चा स्थापना कधी अकरा डिसेंबर एकोणीशे आहे कधी अकरा डिसेंबर एकोणीशे शेचाळीस चा काय केले युनिसेफने स्थापना केली आहे कुठे आहे मुख्यालय न्यूयॉर्क या ठिकाणी मग कोण कॅथरीन कॅथरीन रसेल या ठिकाणी मुख्य प्रमुख आहे त्या ठिकाणी बघा बघ कुठं या ठिकाणी न्यूयॉर्क युएस या ठिकाणी मुख्यालय त्याचं असणार आहे पहिला आन्सर तुमच्या या ठिकाणी काय त्याचं असेल फर्स्ट आन्सर आहे ठिकाणी असेल बघा आणि त्याचं फॉर्म काय ठिकाणी बघा युनायटेड नेशन युनायटेड नेशन इंटरनॅशनल नंतर इंटरनॅशनल काय असणार आहे चिल्ड्रन इंटरनॅशनल चिल्ड्रन इमर्जन्सी फंड इमर्जन्सी फंड या ठिकाणी असणार युनायटेड नेशन इंटरनॅशनल चिल्ड्रन इमर्जन्सी फंड असं त्यांचं फॉर्म असणार आहे आ, ले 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 थे, थे, हो एक, तर मोबाईल असल्यावर काही शकत नाही आय ओसी म्हणजे काय इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती महत्वाचा बरं ऑलिम्पिकसाठी पॅरिस मध्ये आपण दोनशे साहजिक लिहिले होते त्यामध्ये लिहिले होते सहा पदक होती त्या ठिकाणी एक कुठलं तर रोप्य होतं याने कोणी नेहरूच्या जिंकलं होतं पाच इतर ठिकाणी पदकं होती कास्य पदक होती ते कोणी कोणी जिंकली बघून घ्या तुम्ही या ठिकाणी तर मुख्यालय कुठे पाहित इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी लक्षात इंटर ऑलिम्पिक कॉर्पोरेशन सुद्धा असं ते ऑप्शनमध्ये येतील पण काय कमिटी आहे लक्षात येईल इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी आहे लक्षात ठेवा कमिटी कॉर्पोरेशन व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे का असतं काय नाही येत इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी दिलेला आहे कमिटी तर कसं झाले तेवीस जून एकोणीशे अठराशे चौऱ्याण्णव तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णव ला झालेले जुन, जुन, एकदम जुने कुठे मुख्यालय कुठे आहे लुसाने स्वित्झर्लंड आहे का नाही लुसाने स्वित्झर्लंड आहे थॉमस था। बाग या अध्यक्ष आहेत कुठे झाले लिसाने स्वित्झर्लंड ऑलिम्पिक समितीचं काय मुख्यालय आहे ठिकाणी बघा पुढे या ठिकाणी बघा आयएसी म्हणजे काय इंटरनॅशनल सोलार सोलर सोलारसाठी काय केलेलं आहे तर फ्रान्स आणि भारतान सुद्धा काय केलंय के तर महत्वाचा या ठिकाणी काय भाग घेतो किती दोन हजार पंधरा या ठिकाणी काय केलं होतं स्थापनेसाठी काय पुढाकार घेतलेला होता या ठिकाणी बघा कुठं ते गुरुग्राम भारतीय ठिकाण असणार आहे पुढे बघा हे जर लवकर बघा इंटरनॅशनल सोलार सोलार अलायन्स अलायन्स आहे म्हटलं जोरा अलायन्स मध्ये एकत्र जोडलेले असतात चार पाच दिवस असतात एकत्र एकमेकाला जोडलेले असतात वारंवार झाल्या बाद तीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला काय केले भारत आणि फ्रान्स यांनी मिळून केलेले केले भारत आणि कोणी केलेले फ्रान्स आहे भारत आणि कुणी केले फ्रान्स हे दोन्ही देशांनी केलेले आहे मुख्यालय कुठे गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी आहेत महासंचालक अजय वाहतूर या ठिकाणी आहेत बा मुख्यालय कुठे आहे तुमचे गुरुग्राम भारत या ठिकाणी असणार आहे ठिकाणी बाबा कुठं आशिया आशियन डेव्हलपमेंट बँके संदर्भात विचारलं बाहेिकडे रॉंग दिला आशियन डेव्हलपमेंट आणि बँक तुमची असणार आहे आशियान म्हणजे आशियानी आशियाच काय करणं डेव्हलपमेंट करण्यासाठी काय बँक या ठिकाणी स्थापन केलेली आहे असं त्याचं उत्तर होईल तुमचं बघ तर स्थापना कधी एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सासष्ट रोजी केली कधी केली एकोणीस सासष्ट रोजी सहासष्ट सदुसष्ट असे सहासष्ट सदुसष्ट असेल या ठिकाणी मुख्यालय कुठे या ठिकाणी फिलिपिन्स सुद्धा आहे मुख्यालय फिलिपिन्सला आहे मात तू सुगु मात सुगु असकावा हे तुमच काय आहे अध्यक्ष आहे त्या ठिकाणी बघा तर कुठं केलेले आहे तुमच्या ठिकाणी बघा फिलिपाइन्स के केले मनीला मनीला फिलिपाईन्स ठिकाणी काय केले के तिचं मुख्यालय ठिकाणी आशियन आशिया बँकेच आहे मनिला फिलिपाइन्सला बाहेर ठिकाणी आशियान संघटना दक्षिण पूर्व अशाही राष्ट्राच्या संघटनेने मुख्यालय कोठे ठिकाणी तुम्हाला विचारलेले आहे दक्षिण पूर्व अशा आशियान व दक्षिण पूर्व अशी ही राष्ट्राची संघटना आहे संघटना म्हणजे काय आशियान असे म्हणतात दक्षिण पूर्व जे काय आपल्याकडे दक्षिण आशियाई संघटना आहे स्थापना कधी आठ ऑगस्ट एकोणीशे सदुसष्ट ला आहे कधी आठ ऑगस्ट ला या ठिकाणी आहे मुख्यालय कुठे आहे ठिकाणी जकारता इंडोनेशिया या ठिकाणी आहे जकारता इंडोनेशिया दहा देश कुठे उरले तेव्हा बुरनोई कंबोडिया इंडोनेशिया लाओस हे ठिकाणी थोडे थोडे आपल्या जवळचे तेवढे तेव्हा थायलंड आहे जवळचे म्यानमार मलेशिया आपल्या भारता शेजार इंडोनेशिया असणारे लक्षात ठेवा व्हिएतनाम असणारे याचे बिरुद्ध एक दृष्टी एक ओळख आणि एक समुदाय या ठिकाणी एकत्र राहण्यासाठी आज केलेलं कुठे केलेलं तर त्यांचं जकरता इंडोनेशिया संघटने या ठिकाणी काय असणार आहे तुमचं लॉंग फॉर्म बघा आसियन हे असोसिएशन असोसिएशन ऑफ साऊथ इस्ट साऊथ इस्ट साऊथ इस्ट, इस्ट आसियन नेशन दक्षिणाचं काही दक्षिणे राष्ट्र संघटना विकास करण्यासाठी स्थापन केले जाते बघा आय एम एफ आय एम ए सर्वात महत्वा इंटरनॅशनल मॉनिटरी फंड महत्वाचा इंटरनॅशनल बघा येतं मॉनिटरी फंड या ठिकाणी महत्वाचं म्हणजे कर्जासंदर्भात सुद्धा एकमेका राष्ट्रासाठी सहकार्य करण्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी आय असं म्हणलं जातं त्याला बघा आंतरराष्ट्रीय राजकीय महत्वाचं आहे म्हणजे एकमेकाला काय करणं सहकार्य करण्यासाठी आणि काही कर्ज देण्यासाठी सुद्धा आय एम एफ बँक महत्वाची आहे बघा निधी म्हटलं जात काही इथे स्थापना कधी झाली सत्तावीस डिसेंबर एकोणीस ला झालेली कुठं झाले वॉशिंग्टन डीसी युएसए या ठिकाणी झालेली आहे युएस संचालक कोण आहे क्रिस्टलिया जॉर्ज या ठिकाणी आहेत सदस्य देश का लक्षात ठेवण्याची गरज नाही क्रिस्टिना जॉर्जिया या ठिकाणी महासंचालक आहेत आणि मुख्यालय कुठे तुमचं वॉशिंग्टन डीसी युएसए या ठिकाणी काय तुमचं आय एम एचं मुख्यालय आहे आय एम चे कोण आहे कृष्णा जॉर्ज हे ठिकाणी आहे हे व्यक्ती आहेत सध्या चालू बाय ठिकाणी येथेच काय मुख्यालय इंटरनॅशनल मॉनिटर फंडचं कुठं आहे हे बिल्डिंग आहे वॉशिंग्टन डीसी या ठिकाणी बिल्डिंग आहे अशा प्रकारची वॉशिंग्टन डीसी बघा लास्ट काय घेतल्या सारख संघटना घेतल्या बाबा सारखं सारख संघटना सुद्धा महत्व आहे साऊथ आशियन असोसिएशन आणि फॉर रिजनल कॉपरेशन आहे स्थापना कधी आहे सारखची आठ डिसेंबर एकोणीशे पंच्याऐंशी आहे आठ डिसेंबर एकोणीशे ला काय सारखंची स्थापना आहे कुठे केली आहे ढाका बांगलादेश या ठिकाणी केलेली आहे मुख्यालय कुठे आहे ढाकामध्ये बांगलादेश मध्ये कुठं आहे ठिकाणी वन... चा? या ठिकाणी आहे त्याची घोषणा केली होती मुख्यालय कुठे काठमांडू या ठिकाणी असणार आहे काठमांडू कुठं तुमच्या नेपाळ या ठिकाणी येईल तुमचं लक्षात ठेवा दक्षिण आशियाई लोककल्याण जीवन दक्षिण आशियाई लोककल्याण जीवन सुधारणा करणे देशामध्ये परस्पर विश्वास निर्माण करणे ठिकाणी काय तुमचं सारख्या संघटना त्यासाठी स्थापन केलेली आहे देश कुठलं कुठलं ठिकाणी विचारले कुठलं इथे तुमच्या अफगाणिस्तान नेपाळ पाकिस्तान भारत सुद्धा या ठिकाणी समावेश होतो सार्क म्हणजे चीन सुद्धा या ठिकाणी होतो भारत सुद्धा येतो नंतर कुठला येतं चीन सुद्धा या ठिकाणी येतो तुमचं लक्षात घ्या लक्षात पुढे बघा सारखं काय झालंय काठमांडू नेपाळ या ठिकाणी तुमचं मुख्यालय आहे ठिकाणी काठोड नेपाळ बघा सारखं परीक्षेत कुठे आहे या ऑफिस आहे सारखं कुठे काठमांड नेपाळ या ठिकाणी आहे तुमचं या ठिकाणी जी सेवन ग्रुप या ठिकाणी आपण घेतलेलं बा जी सेवन ग्रुप अत्यंत महत्वाचा आहे जी स्लो ग्रुप या ठिकाणी म्हणजे जी सेवन ग्रुप म्हणजे काय विकसनशील राष्ट्रात समावेश असतो या ठिकाणी सात प्रगत प्रगत म्हणजे काय विकसनशील राष्ट्रात समावेश असतो विकसनशील राष्ट्र समावेश झालेल्या अर्थव्यवस्था एक अनौपचारिक गट म्हणून ओळखले जाते आर्थिक आणि मुद्द्यावर काय चर्चा करण्यासाठी देशाने काय दरवर्षी एकत्र येण्यासाठी जे या ठिकाणी समावेश केलेला आहे जे सेवांचा असतो विकसित राष्ट्र असतात बघा या ठिकाणी काय कॅनडा आला तुमचं सात राष्ट्र कुठे कुठे बघा या ठिकाणी कॅनडा फ्रान्स जर्मनी जपान इटली युनायटेड किंगडम म्हणजे ब्रिटन असं युनायटेड स्टेट्स म्हणला कुठला अमेरिका या ठिकाणी सात राष्ट्राच्या ठिकाणी जी सेव्हन मध्ये काही ठिकाणी समावेश होतो म्हणून जी सेवन असं म्हटलं जातं म्हणजे काय काय सात राष्ट्राचा काय ठिकाणी ग्रुप जी म्हणजे काय असतं म्हटलं जातं ग्रुप असं म्हटलं जातं त्यावरून जी सेवन असं नाव पडलेलं आहे या ठिकाणी तर या जी सेवन स्थापना झाली एकोणीशे पंच्याहत्तर शहातला ठिकाणी स्थापना झालेली आहे ठिकाणी पहिल्या सुरुवातीला जी सिक्स होते नंतर अमेरिका फ्रान्स इटली जपान युनायटेड किंगडम पश्चिम जर्मनी सह समावेश होता नंतर काही करून शहराला कॅनडामध्ये ज्या सगळ्या गटात समावेश झालेला आहे सातवा का जी ची परिषद कॅनडा इथेच होणार आहे कारण या घटस्थापना शीत युद्धाच्या काळात जागतिक आर्थिक स्तरावर चर्चा करण्यासाठी सोयीत रशियाचा म्हणजे रशियाचा विरुद्ध या ठिकाणी काय केली ती संघटनांनी उभा केलेली होती त्याच्या विरुद्ध एखादी संघटना असावी म्हणून काय केली जी तो सेवन से विरुद्ध जी ट्वेंटी काही ठिकाणी म्हणजे वीस राष्ट्राचा समोर या ठिकाणी समावेश केलेला आहे ठिकाणी समावेश चीनचा समावेश म्हणजे ग्रुप ऑफ केला विकसित आणि राष्ट्र असतात ठिकाणी विकसित आणि विकसनशील राष्ट्राचा समावेश आहे ठिकाणी कधी स्थापना केली जी ट्वेंटी एकोणीशे नव्याण्णव ला केली महत्वाचं तुम्हाला जी म्हणजेच काही ग्रुप असतो ग्रुप ट्वेंटी वीस देशासमोर कशासाठी केली आर्थिक संकटाचा अनुभव घेण्यास एकोणीशे सत्याहत्तर पूर्व आशिया आणि आग्नेय आशियामध्ये काय आर्थिक संकटानंतर अशा जागतिक संघटना तोड तोंड देण्यासाठी प्रमुख देशांनी एकत्र येऊन केलेले म्हणजे काय जागतिक आर्थिक स्थिरता जे काय त्यासाठी काय एकत्र होता एकमेकांना मदत करण्यासाठी ठिकाणी तर जी ची परिषद कुठे झाली ठिकाणी दोन हजार पंचवीस ला जी होणार आहे दक्षिण आफ्रिका या ठिकाणी होणार आहे जी ट्वेंटी चे अध्यक्षपद दक्षिण आफ्रिकेकडे गेलेलं आहे लक्षात करंट महत्वाचा आणि जी ट्वेंटी मध्ये काय केलेलं आहे वीस राष्ट्राचा काही ठिकाणी समावेश केलेला आहे वीस देश एकोणीस देश आणि काय दुसरा कुठलाही तुमचा युरोपियन युनियनचा समावेश असणार आहे बघ कुठलाही जवळजवळचे राष्ट्र बघू आपण आपल्या शेजारचे जे काय म्हणजे कुठला अर्जेंटिनाला ऑस्ट्रेलिया ब्राझील कॅनडा चीन फ्रान्स जर्मनी याचा समावेश आहे ठिकाणी अजून कोण आहे भारत इंडोनेशिया इटली जपान या ठिकाणी या राष्ट्राचा काही ठिकाणी समावेश केलेला आहे ठिकाणी बघा तर या ठिकाणी बघा आपण जे काही आपण आंतरराष्ट्राने घेतले पूर्ण घेण्याचा प्रयत्न केला जे अत्यंत महत्वाचे जी सीवन जी काही काय केलं किशन येतात प्रत्येक ह्याच्या पहिले काय के केले आपण पूर्णता जीएस काय केलेल्या आंतरराष्ट्रीय संघटना जीएस मध्ये तुम्हाला विचारला जातो एक किंवा दोन मार्काला फिक्स तुम्हाला या ठिकाणी याच्या बाहेर तुम्हाला क्वेश्चन मॅग्झिम येणार नाही कारण अत्यंत महत्वाचे जेवढे आहे तेवढ्याच आपण संघटनात समावेश केलेला आहे कारण आगामी येणारे पोलिस बर्तवणूक अत्यंत तुम्हाला उपयोग ठरणार आहे या ठिकाणी आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट मध्ये नक्की सांगा थँक्यू